न्यूज घडामोडी श्वास चालू घडामोडींचा ओंकार भागानगरे खून प्रकरणातील आरोपी नंदू बोराटे याचा उच्च न्यायालयाने जामीन नाकारला गामा उर्फ ओंकार भागानगरे खून प्रकरणातील आरोपी नंदू बोराटे यास जामीन देण्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने नकार दिलाय जिल्हा न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्यानंतर औरंगाबाद खंडपीठात जामीन अर्ज ठेवण्यात आला होता वीस जून दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी ओमकार रमेश गोलप यांनी तोपखाना पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती की एकोणावीस जून दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी हा गामा उर्फ ओमकार भागानगरे व इतर मित्रांसोबत कोतवाली पोलीस स्टेशन येथे जाऊन गणेश केरापा उच्चे यांचे कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्यांबाबत तक्रार केल्याने कोतवाली पोलिसांनी गणेश उच्चे याच्या अवैध धंद्यांवर छापा टाकून कारवाई केली त्यावेळेस आरोपी गणेश उज्जे याने तुमच्याकडे पाहून घेतो असे म्हणून निघून गेला होता 20 जुन वीस जून दोन हजार तेवीस रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास आरोपी नंदू बोराटे गाडी चालवीत आणि त्याच्यामागे गणेश उच्चे बसून बालिकाश्रम रोड येथे रुबाब कलेक्शनच्या जवळ येऊन सदर गुन्ह्यातील आरोपींनी ओंकार भागानगरे यावर तलवारीने सपासप वार करून खून केला होता या प्रकरणी तोपखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता या प्रकरणामध्ये तोपखाना पोलिसांनी तपास पूर्ण करून आरोपी गणेश केरप्पा नंदू लक्ष्मण बोराटे संदीप गुडा आणि इतर यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते सदरील दोषारोपपत्रामध्ये तपासी अधिकारी यांनी सी सी टी व्ही फुटेज चलचित्र पंचनामा जोडलेला होता त्याचप्रमाणे आरोपींचे मोबाईल संभाषण देखील तपासामध्ये निष्पन्न झाले होते सदरील प्रकरणात आरोपी नंदू बोराटे याचा जामीन अर्ज सत्र न्यायालय अहमदनगर यांनी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फेटाळला होता त्यामुळे आरोपीने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये जामीन अर्ज दाखल केला होता सदरील प्रकरणामुळे मूळ मुल फिर्यादी गोलप यांच्या वतीने ॲडव्होकेट एन बी नरवडे यांनी उच्च न्यायालयाच्या निदर्शनास चलचित्र पंचनामा साक्षीदारांचे जबाब मोबाईल संभाषण आणि इतर सबळ पुरावे निदर्शनास आणून दिले त्यानंतर उच्च न्यायालयाने आरोपी पक्षाचे मूळ फिर्यादीचे व सरकारी पक्षाचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर आरोपींचा जामीन अर्ज मंजूर करण्यास नकार दर्शवला आहे आरोपीने सदरचा अर्ज पाठीमागे घेतला सदर प्रकरणामध्ये फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट एन बी नरवडे यांनी काम पाहिले आणि आणि बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका